नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे शेकटाच्या शेंगांची एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. शेकटाच्या शेंगा तुम्ही नेहमी बनवत असाल, याची भाजी आमटी काही बनवत असाल, पण आज माझ्या पद्धतीने बनवून बघा. तीन चवीचं आपण इथे बनवणार आहेत. यासाठी आपल्याला इथे तांदळाचं पीठ लागेल, चिंच लागणार आहे, चिंच किंवा कोकम की, आणि इथे आपल्याला गूळ लागणार आहे चवीसाठी. असं हे तीन चवीचं शेंगांची सार आपण आज इथे बनवणार आहेत. गावाकडे ही झटपट रेसिपी आहे म्हणून ही नेहमी बनवली जाते. अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये ही बनवली जाते. यासाठी कांद्या खोबऱ्याचं वाटणाची काही गरज नसते. आता आपण इथे मस्त अशा शेंगा कापून घेतल्यात, बटाटा घेतलाय, टॅमॅटो आणि कढीपत्ता घेतलाय. आता आपण काय करू, पातेल्यात तेल ठेवलंय, त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकायची. मी इथे एक लाल मिरची टाकलेली आहे बारीक मध्ये चिरून आणि थोडासा लसूण आपण इथे चिरून टाकलेला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घेतलाय तो टाकू, हळद टाकायची आहे, मसाला टाकायचा आहे आणि गरम मसाला टाकायचा आहे. मसाला आपण इथे कमी टाकायचा आहे, कारण आपण जे हा सार बनवणार आहे हा प्यायला अतिशय सुंदर लागतो आणि जर तो तिखटाला कमी असेल तर तो प्यायला आणखीनच मजा येते. आणि आपण इथे चिंच गूळ टाकणार आहे, त्यामुळे तो थोडा तिखट कमीच हवा आहे म्हणून आपण इथे तिखट कमी टाकलं आहे. आता यात थोडंसं आपण हिंग टाकलं आहे आणि जो टॅमॅटो आपण बारीक चिरून घेतला आहे तो टाकायचा. चांगला टॅमॅटो परतून घ्यायचा इथे आपल्याला. आणि ज्या आपण शेंगा कापून घेतल्यात, बटाटा आणि शेंगा, आपण त्याही यात परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने आपल्या ज्या रेसिपी आपण बनवतोय त्याची चव ही टिकून राहते, म्हणून नेहमी भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये गरम पाणी वापरत जा. आता हे चांगलं शिजून द्यायचं. हे बघा, आपल्या आता सर्व कॅमेऱ्यावर वाफ आले. आता आपल्या हे चांगल्या शेंगा शिजलेल्या आहेत. तुम्हाला आता ही आमटी पातळ दिसत असेल कारण आपण यामध्ये वाटण टाकलेलं नाही आहे. आता त्यासाठी आपण काय करायचं आहे, इथे जे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे ते पीठ पाणी टाकून त्याच्या चांगल्या गुठळ्या काढून घ्यायच्या, चमच्याने हलवून एकही गुठळी त्यात ठेवायची नाही. मस्त असे सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि हे पीठ आपण आता या आमटीमध्ये टाकायचं आहे आपल्याला. आता याच्या सगळ्या गुठळ्या आपण काढून घेऊ. हे बघा, आणि आता हे आपण आमटीमध्ये टाकायचं आहे आणि आमटी हलवून घ्यायची. हे आता तुम्हाला आमटी दिसत असेल, ही जो सार आपण बनवला आहे तो घट्ट झाला आहे. तांदळाच्या पिठामुळे तो घट्ट होतो. आणि ही यामध्ये आता आपण चिंच टाकू आणि आपण जो गूळ घेतला आहे तो टाकायचा. चिंच आणि गूळ याच्यामुळे ही मस्त तिखट, गोड आणि आंबट अशी तीन चवीचे सार तयार होतो. हा सार जो आहे ना तो प्यायला अतिशय सुंदर लागतो. हे बघा, आपला सार आता इथे तयार झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हीही असाच सार बनवता का, मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकू आणि अशा रीतीने आपण इथे मस्त असा तीन चवीचा टॅमॅटोचा सार झटपट तयार होणारा, अगदी कमी साहित्यात तयार होणारा टॅमॅटोचा सार तयार केला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. Thank you. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.